पाणी म्हणजे जीवन. पाणी शेतजमिनीतून नवा अंकुर फुलवतं. पाण्याची कमतरता असेल, त्याचा अभाव असेल तर मात्र शेतकरी हवालदिल होतो. सिंचनाचा हा प्रश्न सोडवण्यासाठी नदीवर बंधारे बांधले जातात. कृष्णा खोरे विकास महामंडळाद्वारे कृष्णा नदी आणि तिच्या उपनद्यांवर बांधलेल्या बंधाऱ्यांमुळे सिंचन क्षेत्राला विकसित करण्यास हातभार मिळाला. कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या तारळी पाटबंधारे प्रकल्पामुळे सिंचनाचं क्षेत्र विस्तारित झालं आणि याचा लाभ घेत शेतकऱ्यांना आपला शेतमळा फुलवणं शक्य झालं.
तारळी धरण डॅम झाल्यापासून आम्हाला इतका फायदा झाला. आमच्या शेतीला पुरेसे पाणी भेटत नव्हते, पुरेसे पाणी मिळायला लागले. परंतु बाकी जनावरांचे हाल होत होते, ते पण पूर्ण झाले. पाण्याची पूर्वी पूर्णपणे टंचाई होती, पण आता हे डॅम झाल्यापासून आम्हाला अजिबात अडचण अजिबात पडत नाही. महाराष्ट्र शासनाचे किंवा जलसंपदा विभाग यांचे आम्ही आभार मानतो.
सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातून वाहणाऱ्या तारळी नदीवर पाटण येथे धरण बांधण्यात आलं. या धरणामुळे सातारा जिल्ह्यातील पाटण, कराड आणि कायम दुष्काळी भागातील खटाव, माण तालुक्यातील सुमारे 15,383 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्यात आलं. दुष्काळी भागात कायमच पाण्याच्या अभावामुळे शेतीला अवकळा असते. अशा वेळी केवळ नैसर्गिक पाण्यावर अवलंबून राहण्याची वेळ त्यांच्यावर येते. या सगळ्या संकटांवर आश्वासक उत्तर म्हणजे पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत उभारण्यात आलेला तारळी पाटबंधारे प्रकल्प. तारळी नदीवर डांगेष्टेवाडी येथे हे धरण बांधण्यात आलं. तारळी धरणाचं पाणी नदीमध्ये सोडून 7 कोल्हापुरी बंधारे आणि 7 उपसा सिंचन योजनांद्वारे पाटण, कराड आणि सातारा तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढवणं तसंच खटाव आणि माण तालुक्यातील उरमोडी योजनेद्वारे सिंचन क्षेत्रात वाढ करणं हा उद्देश प्रत्यक्षात साध्य करणं शक्य झालंय. यासाठी आरफळ कालव्यातील पाणी वापरण्याचं नियोजन असून तितक्याच पाण्याच्या पुनर्भरणासाठी तारळी प्रकल्पाच्या 27.36 किलोमीटर लांबीच्या कोपर्डे पोहोच कालव्याद्वारे पाणी सिंचनासाठी देण्यात येतं.
तर जेव्हापासून इथे हा डॅम झालेला आहे तेव्हापासून ह्या गावची, ह्या आजूबाजूच्या गावातील सर्वांची चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली आहे. जरी डोंगराळ भाग असला तरी मुबलक पाणी मिळत नव्हतं. जेव्हापासून हा डॅम झाला तेव्हापासून म्हणजे शेतीला भरभराट चालू झालेली आहे आणि त्यामुळे आजूबाजूच्या गावातील लोकांनाही चांगलं पाणी मिळत आहे. ह्या तारळी धरणामुळे आमच्या गावाला आणि आजूबाजूच्या संपूर्ण गावालाही चांगले पाणी पोचलेले आहे आणि त्याचबद्दल मी जलसंपदा विभागाचे व महाराष्ट्र शासनाचे आमच्या गावातर्फे आभार मानतो.
तारळी पाटबंधारे प्रकल्पामुळे 81.45 चौरस किलोमीटरचं पाणलोट क्षेत्र उपलब्ध झालं. धरणाची एकूण लांबी 1096 मीटर असून महत्तम उंची 73.41 मीटर आहे. 5.5 मीटर माथा रुंदी असलेल्या या धरणाला 75 मीटरचा सांडवा लाभलेला आहे. यामुळे पाटण जिल्ह्यातील तारळी नदीच्या किनाऱ्यालगतच्या गावांना लाभ मिळालाय. तारळी पाटबंधारे प्रकल्पाला 12 बाय 5 मीटरचे वक्र दरवाजे आहेत. त्यामुळे पुराचं पाणी नियंत्रित करणं सहजतेनं शक्य होत आहे. अशा या महत्त्वपूर्ण धरणातून एकूण वार्षिक पाणी वापर 233.46 दशलक्ष घनमीटर एवढा करता येतोय. इतक्या क्षमतेचा हा प्रकल्प पाटण तालुक्यासाठी आणि सातारा जिल्ह्यासाठी वरदान ठरलाय. या प्रकल्पामुळे उदासीनता वाट्याला आलेल्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आणि शासनाच्या पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत सिंचनाचा लाभ मिळाल्यामुळे त्यांची शेती बहरून आली. तारळी पाटबंधारे प्रकल्पाला मूळ मंजुरी 1995 ते 96 मध्ये मिळाली. मूळ मंजूर रक्कम 194.32 कोटी रुपयांची होती. त्यानंतर धरणाचं काम काही काळ रेंगाळत गेलं, परंतु त्यानंतर सरकारनं अनेक वर्ष मागे पडलेल्या या प्रकल्पाला पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतून निधी मंजूर करत पुनश्च एकदा पुनर्जीवन दिलं.
पीएम कृषि सिंचाई योजना के तहत महाराष्ट्र में सूक्ष्म सिंचाई कवरेज को 10 लाख हेक्टेयर तक बढ़ाया गया है, जिसका मकसद है पर ड्रॉप मोर क्रॉप। साथियों, हमारा संकल्प है किसान खुद इतना सशक्त हो कि वो देश की प्रगति का नायक बनकर उभरे।
2001 मध्ये 685.93 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. प्रथम सुधारित मान्यतेनंतर 2007-8 आणि पुढे 2013-14 पर्यंत द्वितीय, तृतीय, चतुर्थ सुधारित मान्यता मिळत अखेर हा प्रकल्प 2013-14 मध्ये पूर्णत्वास आला. प्रकल्पाची एकूण सुधारित मान्यता 1610.32 कोटीपर्यंत गेली. आज घडीला तारळी सिंचन प्रकल्पात पाण्याच्या ढोबळ साठ्याची क्षमता 165.71 दशलक्ष घनमीटर असून उपयुक्त पाणीसाठा 165.46 दशलक्ष घनमीटर आहे. 667 हेक्टर बुडीत क्षेत्र असलेल्या या धरणामुळे जवळची काही गावं बाधित झाली. या सर्व गावांचं योग्य पुनर्वसन करून रहिवाशांना सर्व सोयीसुविधा नवीन गावात पुरवण्यात आल्या. महाराष्ट्राच्या विकासात या प्रकल्पामुळे हातभारच लागला आहे. तारळी पाटबंधारे प्रकल्पाची सिंचन क्षेत्राची एकूण व्याप्ती 15,383 हेक्टर इतकी आहे. तारळी नदीच्या उजव्या तीरावरील बांबवडे, तारळे, पाल, इंदोली या उपसा सिंचन योजना कार्यरत आहेत. तर तारळी नदीच्या डाव्या तीरावर आवर्डे, कोंजवडे, धुमकवाडी या उपसा सिंचन योजना कार्यरत असून या उपसा सिंचन योजनांची एकूण सिंचन क्षमता 13,921 हेक्टर इतकी असून शेतजमिनीला मोठा फायदा होणार आहे. उपसा सिंचन योजनेत एकूण 7 पंपगृहांचं काम प्रस्तावित असून त्यातील 5 पंपगृहांचं काम पूर्ण झालेलं आहे. माण तालुक्यातील अवर्षण प्रवण क्षेत्रात पाणी सोडण्यात आलंय. माण वाढीव कालव्याद्वारे माण तालुक्यातील वाडीच्या ओढ्याचा तलाव, पाटील वस्तीचा तलाव, चिंचमळा तलाव, जांभुळणी आणि गंगोती तलाव तसंच वळई येथील नाला बांध, राजेवाडी तलाव, म्हसवड यामध्ये पाणी सोडण्यात आलंय. तसंच खटाव उजवा आणि डाव्या कालव्याद्वारे राजाचे कुर्ले, कुसे सावळीवडी, कळंबी, पारगाव तलाव, मायणी अनफळे, सूर्याची वाडी, धोंडेवाडी, कातर खटाव, पळसगाव, बनपुरी येथील बहुतांशी तलाव यामध्ये पाणी सोडण्यात आलंय. याचा लाभ माण तालुक्यातील गावांना झाला असून सिंचनाबरोबरच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सोडवणं शक्य झालंय. केवळ पावसाच्या पाण्यावर आजवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना आता बारामाही शेती करता येते. बहरलेल्या शेतीनं भूमिपुत्राच्या दारात समृद्धी आणली, त्याचं जीवनमान उंचावलं. तारळी पाटबंधारे प्रकल्पामुळे सातारा जिल्ह्यातील गावांना सिंचनाच्या रूपात अमूल्य भेट मिळाली आहे. या योजनेमुळे तालुक्याचा, जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला. परिणामस्वरूप राज्याचा विकास साधला गेला.